डाव्या विचारसरणीनं पाश्चिमात्य समाजमन नासवलंय, लैंगिक स्वैराचाराला बळ दिलंय, कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त झाली आहे. हेच लोण भारतात आणण्याचे आता प्रयत्न आहेत. भारताच्या प्राचीन आणि महान संस्कृतीवर हल्ला करून देश बिघडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही विध्वंसक डावी विचारसरणी हद्दपार करणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन लेखक अभिजीत जोग यांनी केलं. हिंदू व्यासपीठाच्या वतीनं राजर्षी शाहू स्मारक भवन इथं आयोजित डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार व्याख्यानमालेत ते बोलत होते. राष्ट्रीय विचारांचा वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. गेली अठ्ठावीस वर्ष हा उपक्रम सुरू आहे. बुधवारी या व्याख्यानमालेचा शुभारंभ झाला. भारत मातेच्या प्रतिमा पूजनानंतर हिंदू व्यासपीठाचे कार्यवाह उदय सांगवडेकर यांनी प्रास्ताविक केलं. संपूर्ण जगाला डाव्या विचारसरणीकडे नेण्याचा काही जणांचा प्रयत्न सुरू आहे. त्यातून महान संस्कृती असलेल्या भारताला मोठा धोका आहे. स्वतःला डावे समजणाऱ्यांनी पाश्चिमात्य देश पोखरले, एकत्र कुटुंब पद्धती मोडून काढली. आपण हिटलरला क्रूर मानतो, पण त्याही पुढे जाऊन कार्ल मार्क्स हा प्रचंड विखारी विद्वेष पसरवणारा ठरला. प्रतिगामी वंश नाहीसे व्हावेत हे सांगणारा कार्ल मार्क्स महापुरुष कसा होऊ शकतो, असा प्रश्न जोग यांनी उपस्थित केला. डावी मानसिकता म्हणजे एकांगी विचार आणि विद्वेष असंच म्हणता येईल. डाव्यांनी माध्यम, शासन, सामाजिक संस्था, पक्ष, राजकारण, सांस्कृतिक क्षेत्रात शिरकाव केलाय. राष्ट्रवादाला विरोध करणाऱ्यांनी स्वतःला विचारवंत म्हणावायला सुरुवात केली आहे. लैंगिक स्वैराचार वाढवण्याचं काम होत असून समलैंगिकता, लैंगिक विकृतीला ते पाठबळ देत आहेत. डावी विचारसरणी म्हणत कुणालाही न जुमानता कुटुंब आणि देशाला विनाशाच्या खाईत ढकललं जात आहे. लोकशाहीचा वापर लोकशाहीचा विध्वंस करण्यासाठी डावे करत आहेत, असं स्पष्ट मत अभिजीत जोग यांनी व्यक्त केलं. देशाच्या संस्कृतीवर घाला घालणाऱ्या अशा वृत्तीपासून वेळीच सावध झालं पाहिजे, असं जोग यांनी सांगितलं. या व्याख्यानाची सांगता वेदा सोनुले यांनी पसायदान सादर करून केली. यावेळी प्रमोद ढाले, डॉक्टर सूर्यकिरण वाघ, डॉक्टर संतोष निंबाळकर, दिलीप मैत्राणी, डॉक्टर सदानंद राजवर्धन, अनिरुद्ध कोल्हापुरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.